सर्व कथाप्रेमी रसिकांचे आमच्या कथाष्टक या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जाणीव माणूस असल्याची, जाणीव जबाबदारीची. एक 6 वर्षाचा मुलगा त्याच्या अंध आईवडिलांना घेऊन माझ्या क्लिनिकमध्ये आला. तसं पाहिलं तर एवढ्या वयाच्या मुलाला आईवडील घेऊन फिरतात, पण त्या मुलाकडे बघितल्यावर गोष्टीमध्ये ऐकलेल्या श्रावणबाळाची आठवण झाली. तो त्याच्या बाबाला बरं वाटत नव्हतं म्हणून दवाखान्यात घेऊन आला होता. विचारल्यानंतर सांगितलं की दिवसभर काम करून खूप हातपाय दुखतायत म्हणून औषध घ्यायला आलो बाबासाठी. माझ्या बाबाला बरं करा डॉक्टर साहेब. मग मी त्यांना तपासलं, त्यांच्याशी बोललो. बोलल्यावर असं समजलं की हा चिमुकला त्यांची सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सगळी काळजी घेतो. तसं म्हणायचं झालं तर तो मुलगाच त्या अंध पालकांचे डोळे होता. मी त्यांना औषध गोळ्या दिल्या आणि सांगितलं की बरं वाटेल सकाळपर्यंत. सगळं झाल्यानंतर त्या चिमुकल्या मुलाने एकदम नम्रपणे आणि हळू आवाजात मला विचारलं, साहेब किती पैसे झाले? ते ऐकलं आणि माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं. मी त्याला म्हणालो, पैसे राहू दे, काही मदत लागली तर परत ये. आणि तो मुलगा माझ्याकडे पाहून थोडासा हसला आणि बोलला, खूप उपकार झाले साहेब. आणि आईवडिलांबरोबर जायला निघाला. हे सगळं झाल्यावर मला समजलं की खरा जबाबदार माणूस होण्यासाठी कोणत्याच वयाची गरज नसते, तर गरज असते ती फक्त आपल्या जबाबदारीच्या जाणीवेची. लेखन डॉ. संदेश भाकरे पाटील. खरंच वय लहान असो वा मोठं, माणूस मोठा आपल्या जाणीवेने आणि कर्तव्यासाठी उभा राहण्याच्या ताकदीनेच ठरतो. खऱ्या जबाबदार माणसांसाठी वयाचं बंधन नसतंच, गरज असते ती जबाबदारीची जाणीव जागी ठेवण्याची. अशी उदाहरणं आपल्याला रोजच शिकवून जातात की आपण किती भाग्यवान आहोत आणि आपल्याकडे असलेली शारीरिक, आर्थिक, सामाजिक ताकद दुसऱ्यासाठी किती उपयुक्त ठरू शकते. धन्यवाद. जर तुम्हालाही या कथा आवडत असतील आणि वेगवेगळ्या विषयांवरच्या कथा ऐकायला आवडत असेल तर तुम्ही आमचं कथाष्टक हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, ज्यामुळे की तुम्हाला वेगवेगळ्या कथांचे किंवा आम्ही अपलोड केलेल्या कथांचे नोटिफिकेशन येत राहतील.